नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो दाखवताना काही सकारात्मकता, सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात. पण आपल्याकडून या गोष्टी विधिगतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून काही चुका होतात. नकळतपणे या झालेल्या चुकांमुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे. भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवांची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते आणि यासोबतच घरात सुख समृद्धी येते आणि म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद तर कायम राहतोच. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी घडतात. देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपयोग आपण पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आपण देवांची पूजा करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आलेले आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा, पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात असे मानले जाते की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम शास्त्रात देखील सांगितले गेले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करताना तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तेथे सोडून देतात. असे करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवांची कृपा प्राप्त तर होणारच नाही, तसेच त्यांचे नकारात्मक परिणाम देखील आपणास भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवाला नैवेद्य अर्पण करताना एखादा पाट किंवा एखादा चौरंग यावरती नैवेद्य ठेवावा. देवाला नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ, माती पासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. मात्र नैवेद्यासाठी सेपरेट वेगळे ताट असावे. आपण जेवण करतो त्या ताटामध्ये देवांना नैवेद्य अर्पण करू नये.
नैवेद्य तसा सोडू नका. आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून देखील जातो, पण हे खूप चुकीचं आहे. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर थोड्या वेळानंतर तो नैवेद्य उचलून घ्यावा. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवांसाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे. अन्नामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा आवर्जून समावेश करावा. त्यामध्ये आपण गोड बनवत नसलो तरी आपण तूप, दही, भात साखर, दूध साखर भात अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला दाखवू शकतो. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका देखील होऊ शकते. जर आपण आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवांच्या समोर ठेवत असाल तर विश्वक्सेन, चंद्रेश्वर, चंदनसीप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपण वाढू वाढते, अनेक समस्या वाढतात. काही जण असे करतात, देवाला नैवेद्य ठेवला की लगेच दुसरा कामाला निघून जातात, पण तसे न करता नैवेद्य देवाला ठेवल्यावरती देवाच्या समोर दोन मिनिटे तरी थांबा आणि नंतर तुम्ही जाऊ शकता. नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातील काही शारीरिक अडचणी सुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून नंतर त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होते. देवाच्या समोर नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण त्या नैवेद्यात असावे. भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे आहे. यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभाशीर्वाद देखील देतो. तसेच रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची देखील कधीच कमतरता भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे आपण स्नान करून त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवांसाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान आवर्जून करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा.
उष्टे अन्न देवाला चुकून सुद्धा अर्पण करू नये, यामुळे देव नाराज होतात. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा जो काही प्रसाद असेल तर तो घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये तो प्रसाद वाटप करा. नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देव भक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे, हे पूर्वीपासूनची प्रथा आहे व नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवांसाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी देखील शुद्ध असायला हवं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य अजिबात दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हात पाय स्वच्छ धुतलेले असावेत, स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावे. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणी सुद्धा घ्यावे आणि नंतर देवासमोर नैवेद्याचे ताट ठेवून गायत्री मंत्राचे तीन वेळा पठण करावे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आणि त्यानंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणायन स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यामनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा असे प्रत्येक वेळी ताटाभोवती पाणी ओवाळून नैवेद्य समर्पयामी हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. आपण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवांसाठीच असावं, ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं, याची काळजी आवश्यक घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजेच नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनवलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानले जाते. असे म्हटलं जातं की भोजन बनवण्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत आणि म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करायचा नियम पाहूयात. तर मंडळी, नैवेद्य अर्पण करतेवेळी दोन मिनिटे डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचं आहे, हे देवा, यथाशक्ती यथा भक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे आणि याचा तुम्ही स्वीकार करावा. ते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावे, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे, इहलोकांची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे, तुझ्या आशीर्वाद रूपाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि हे ते अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची देखील प्रेरणा सदैव मिळू दे, असा असतो नैवेद्य विधी. आणि त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच ठेवावे आणि कारण देवी देवता अन्नग्रहण करताना पाट ठेवायचे म्हणून आपण ही नैवेद्याखाली पाट ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करतेवेळी आपण त्यावरती तुळशीपत्र ठेवतो, पण काही देवांना तुळशीपत्र चालत नाहीत. ज्यामध्ये श्री गणेश असतील किंवा महादेव असतील त्यांना तुळशीपत्र चालत नाहीत. अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशी पान ठेवायचं आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला तुळशी पान ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवदेवतापर्यंत तो नैवेद्य पोचेल. बऱ्याच स्त्रियांना सकाळची घाई गडबड असते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये असलेले ड्रायफ्रूट्स, सुकामेवा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता आणि संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवाल त्यावेळेस तुम्ही देवांना तोच बनवलेला स्वयंपाक तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. त्यानंतर देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचं काय करावे? आपण देवांना अर्पण केलेला नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एका पाण्याच्या तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट देखील किंवा वाटी झाकून ठेवायला विसरू नका. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी. ते पाणी देवांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी खूप पवित्र बनते. पूजा झाल्यानंतर ते फेकू नका, तर ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये देखील उपयोग करा किंवा देवांचे पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग आणि दोष नष्ट होत असतात. हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य बनवताना किंवा दाखवताना अवघ्या काही क्षणांचा अवधी लागतो. आपोआप आपल्याला त्याची सवय देखील लागते. तो वेळ जरूर काढावा, देवांशी क्षणभर संवाद साधावा. आपल्या आप्त नातलगांना आपण जसा प्रेमळ आग्रह करतो तसा देवांना देखील आग्रह करावा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल देखील मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळचे पोटभर जेवण मिळो अशी प्रार्थना करावी आणि मगच तो प्रसाद ग्रहण करावा. आपण जे खातो तो देवांच्या कृपेने म्हणून पहिला घास त्याला हे प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्यविधीत आवश्यक असते. आणि मग बघा देव जेवायला येतो की नाही. हे वाक्य सर्वांना माहिती असेल. कोण कहते हे भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. नैवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.